म्हणूनच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत थेट भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. याच त्यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी अशोक चव्हाण यांनी नेमका भाजपमध्ये प्रवेश का केला याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत मंत्री गिरीश महाजन.
मला वाटतं तो दिवस आज आलेला आहे. अशोकजी चव्हाण काँग्रेसला कंटाळून, आपल्या राज्यातल्या नेतृत्वाला कंटाळून आणि केंद्रीय नेतृत्वाला कंटाळून आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. खरं म्हणजे मोदींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे. ज्या गतीने देश पुढे जातोय, ज्या दिशेने आज देशामध्ये कामं चाललेली आहेत, विकास चाललेला आहे आणि जगामध्ये देशाचं नाव, मोदीजीचं नाव आदराने घेतलं जात आहे.
कोण विक्रांत?
म्हणून आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे की आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिलं, म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही. पक्षातली गटबाजी उभारून आलेली आहे. अंतर्गत नेतृत्वाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये दुमत आहे, केंद्रीय असेल, राज्यातलं असेल. आणि म्हणून आज अतिशय मोठं व्यक्तिमत्व काँग्रेसमधलं शंकरराव चव्हाण त्यांच्या वारसायांना आहे.
अहो सर, जाऊ द्या सर.
अशोक चव्हाण मुख्यमंत्री अनेक वर्ष मंत्री झाले आहेत, मोठ्या पदावर आलेले आहेत आणि आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. मला वाटतं की यापेक्षा मोठं असू शकत नाही.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केल्याने आगामी काळात होणाऱ्या निवडणुकामध्ये याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या अगोदरच भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचे कारण सांगितलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.